जय जय रघुवीर समर्थ. जीवन जगत असताना आपल्या जीवनात आपण जे विचार करतो ते विचार चांगले आहेत की वाईट आहेत हे ओळखण्याचे एक सोपे सूत्र आहे. मित्रांनो, ज्या गोष्टींचा विचार केल्याने आपल्या मनाला शांती मिळते, आपलं मन प्रसन्न होतं, डोक्यातील टेन्शन निघून जातं आणि जीवनात समाधान आल्यासारखं वाटतं, ते विचार नेहमी चांगले विचार आहेत असं समजून जायचं असतं. आणि मित्रांनो, ज्या विचाराने आपल्या मनाला त्रास होतो, जीवन जगणं मुश्किल झाल्यासारखं वाटतं आणि ज्या विचाराने संकट आल्यासारखं वाटतं असे विचार वाईट विचार असतात हे समजणं आपल्याला गरजेचं आहे. त्यामुळे जर जीवनात अशा विचारांमुळे आपल्याला त्रास होतो तर असे विचार करणं सोडलं पाहिजे. जर आपण हे केलं तर आपल्या जीवनात कधीच टेन्शन आणि मानसिक त्रास होणार नाही. मित्रांनो, चांगल्या गोष्टींचा विचार करण्याची सवय आपण स्वतःला करून घेतली तर आपलं भविष्य हे चांगलंच घडत असतं. आपल्या जीवनात पुन्हा त्रासदायक वेळ कधीच येणार नाही. बस इतकाच विचार करा. आशीर्वाद हे विकत घेतले जात नसतात तर ते मिळवावे लागतात. कठीण प्रसंगी कोणाला तरी साथ देऊन किंवा कोणाच्या तरी आनंदाचं कारण बनून मिळत असतात. मित्रांनो, अत्तराची बाटली ही कितीही सुगंधित असली तरी त्यावर फुलपाखरं कधीच बसत नसतात. त्यांनाही खरं आणि खोटं यातील फरक कळत असतो. आयुष्याचा समतोल तोच व्यक्ती राखू शकतो ज्याने आयुष्य तडजोड आणि कसरतीच्या जीवावर उभं केलं आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात एक धडा असतो, पण सगळेजण तो मोठ्याने वाचून दाखवत नाहीत. घाम गाळून कमावलेली संपत्ती ही कधीच संपत नाही, पण दुसऱ्यांच्या घामाने जमवलेली संपत्ती कधीच सुख देत नाही. जगणं आणि जगून दाखवणं यामध्ये फरक असतो. तो फरक तेव्हाच कळतो जेव्हा जगताना आपण स्वतः कुठेतरी जळतो. पोटा पाण्याचा कामधंदा सोडून स्वार्थी नेत्यांच्या पाठीमागे लागण्यापेक्षा आपल्या आईवडिलांचा आधार बनवा आणि आपल्या परिवाराचा कर्ता बना. 5 वर्षांसाठी नव्हे तर आयुष्यभरासाठी सुखी राहा. मित्रांनो, कुणाचं धन पाहून नाही तर त्यांचं मन पाहून नातं जोडा, कारण धनावर प्रेम करणारी माणसं मनावर फक्त हक्क गाजवत असतात. जोपर्यंत हातापायात जीव असतो तोपर्यंत फक्त हेवेदावे चालतात. एकदा माणूस गेला की मग तो परिवारासाठी भिंतीवरील देव होतो.
सत्याची भूक सर्वांनाच लागते, पण सत्य समोर आल्यावर त्याची चव अनेकांना कडवी लागते. ज्या मनात संशयाचं जाळं पसरतं त्या जाळ्यात प्रेम आणि विश्वासाचा श्वास गुदमरून अंत होतो. मित्रांनो, आजकाल लोक अनोळखी लोकांना आकर्षित करण्यात वेळ घालवतात, पण जवळच्या लोकांना दुर्लक्षित करतात. शांत असलेला माणूस आग तेफाच बनतो, जेव्हा त्याला चारही बाजूंनी थंड करण्याचा प्रयत्न केला जातो. प्रगतीच्या दिशेने वाटचाल करत असताना डोळे उघडे ठेवा. कोण कधी कसा आडवा येईल सांगता येत नाही. मित्रांनो, कोणीही कोणासाठी मरत नाही, कोणीही कोणासाठी खपत नाही. फक्त मतलबीपणाचं बोलणं झालं, प्रत्येकजण आपापल्या स्वार्थासाठी जगतो. हल्ली नात्यांची बनावट अशी असते, वरून छान सजावट पण आतून मतलबी मिलावट. मित्रांनो, नाद हा प्रत्येक गोष्टीचा असावा, मात्र वाद कुणासोबतही नसावा. पैसा फक्त जगायला लागतो, पण जगण्यासाठी आपली जीवाभावाची माणसं जवळ हवी असतात. एकनिष्ठ असणारी माणसं जीवनात कधीच अपयशी ठरत नाहीत. मित्रांनो, जळलेल्या मनातून सहजासहजी कोणी बाहेर पडत नाही, पण एकदा का मनाने सोडून दिलं तर पुन्हा मागे वळून पाहतही नाही. आजच्या काळात चूक करणारा चुकीचा नाही, पण चूक दाखवणारा चुकीचा ठरतो. व्यसन केल्याने फक्त वेळ वाया जातो, पण परिस्थिती मात्र आहे तशीच राहते. काही रम्य आठवणींची नजराणं देण्याचं सामर्थ्य फक्त भूतकाळात असतं. सन्मान आणि सौजन्य वयाने लहान असो किंवा मोठा असो, प्रत्येक व्यक्तीला मिळालं पाहिजे. घरातील लहान मुलं सुद्धा आपल्याकडून हे शिकतात. घर हेच मोठं संस्कार केंद्र असतं आणि हे कधीही विसरू नका. मित्रांनो, शृंगार करणाऱ्या स्त्रीपेक्षा संघर्ष करणारी स्त्री खूप सुंदर दिसते. नाही म्हणायचं स्वातंत्र्य प्रत्येक माणसाला असतं, पण ते आपण उपभोगत नाही. समजून घेणारी, काळजी करणारी, जीव लावणारी, वेळ देणारी आणि वेड्यासारखं प्रेम करणारी बायको भेटायला खूप नशीब लागतं. समाधान शोधलं की तक्रारी आपोआप कमी होतात. मित्रांनो, जिथं मार्ग शोधायची वेळ असते तिथं लोक कारण देऊन निघून जातात. शरीर म्हणतं आराम कर, मेंदू म्हणतो पैसा कमव आणि मन म्हणतं आवडत्या व्यक्तीबरोबर थोडा वेळ घालव. मित्रांनो, आयुष्याचा प्रवास करत असताना कोणत्याही माणसाची प्रतिमा ही लोकांच्या मनात कधीच कायम राहत नसते. त्या त्या परिस्थितीनुसार ती बदलत जात असते. मित्रांनो, माणूस तोच असतो, फक्त बदलतो तो एकमेकांकडे पाहण्याचा दृष्टिकोन.
ज्याच्या सहाय्याने आपण मोठं झालोय त्याला हरवण्याचा कधीच कोणीही प्रयत्न करू नका, कारण त्याचे उत्तर वेळ देत असते. प्रत्येकाच्या सुखात आणि दुःखात नेहमी सोबती राहा, कारण हीच कर्म आणि हीच धर्मनीती असते. इतकं जरी आपण लक्षात ठेवलं तरी आपल्या आयुष्याचा प्रवास हा नक्कीच चांगला होईल. मित्रांनो, जगातला सर्वात श्रीमंत बाप हा तोच असतो ज्याची मुलं निर्व्यसनी आणि संस्कारी असतात. स्त्रीचं प्रेम हे सुरुवातीला कमी असतं आणि काळाबरोबर ते वाढत जातं, आणि पुरुषांचं प्रेम हे सुरुवातीला जास्त असतं आणि कालांतराने ते कमी कमी होत जातं. मित्रांनो, एखाद्याच्या वाईट काळाचा फायदा घेऊन जर कोणी मोठेपणा मिरवत असेल तर त्या मोठेपणाची किंमत फक्त 0 असते. नातं टिकवायचं फार अवघड होऊन बसतं. जो टिकवायचा प्रयत्न करतो त्याला फायदा घेणारे भेटतात, कारण आजकाल लोक ज्या झाडाच्या सावलीत बसतात तेच झाड तोडण्याचा प्रयत्न करतात आणि सावलीत बसण्यासाठी पुन्हा झाड शोधत फिरतात. मित्रांनो, रंगही त्याच व्यक्तीला खुलून दिसतो ज्याच्या प्रेमात आपण पूर्णपणे रंगून गेलेले असतो. आयुष्यात पैसा सर्वस्व नसतो. अनेक ठिकाणी माणसाचा आधार पुरेसा असतो. माणसांना माणसाची गरज आहे. श्रीमंती गेल्यावर पुन्हा मिळवता येते, पण हातातून निसटलेली चांगली माणसं जशीच्या तशी पुन्हा मिळवता येत नाहीत. हट्ट करायला हक्काचा माणूस हवा असतो. परक्यांना आपला हट्ट हा स्वार्थ वाटतो. आयुष्य संपावं तर अशा ठिकाणी येऊन संपावं की टाळ्या वाजवता वाजवता लोक मनसोक्त रडली पाहिजेत. सोबत योग्य व्यक्ती असली की चुकलेल्या रस्त्यावर सुद्धा नवीन वाट सापडत असते. मित्रांनो, आपल्या वाटेला येईल ते शिकून घ्यायचं आणि जमेल तसं शहाणं बनायचं. प्रत्येकाला आपलं मानायचं, पण चार हात लांब राहायचं. लुबाडून खाणारा माणूस 4 दिवस सुखी असतो आणि कष्ट करणारा माणूस कायमस्वरूपी सुखी असतो. जगासाठी तुम्ही एक व्यक्ती आहात, पण तुमच्या कुटुंबासाठी तुम्ही पूर्ण जग आहात, हे कधीही विसरू नका. जो व्यक्ती नेहमी सर्वांची काळजी करतो, प्रत्येकाच्या भावना जपण्याचा प्रयत्न करतो, त्याच व्यक्तीच्या भावनांची किंमत केली जात नाही. किंबहुना कधी कधी तीच व्यक्ती वाईट ठरवली जाते. तोंडावर बोलायचा एकच फायदा असतो, लोक परत नादाला लागत नाहीत. मित्रांनो, ज्यांचे शब्द त्यांच्या कृतीशी जुळत नाहीत. अशा लोकांपासून खूप सावध राहा. आयुष्यात डिलीट बटन नक्की ठेवा. काही नाती, काही खोटी माणसं आणि काही आठवणी या डिलीट केल्या पाहिजेत. एकीकडे जिवंत माणसांची मन दुखवायची आणि दुसरीकडे खूप देवपूजा करायची, म्हणजेच सगळी पापे धुतली जातात. ही जगातली सगळ्यात मोठी अंधश्रद्धा आहे. तुम्ही सहमत असाल तर होय टाईप करा. मित्रांनो, अपेक्षा संपली की शांतता सुरू होत असते. ज्यांना मोठेपणा मिरवायची सवय असते त्यांचा खोटेपणा जिरवायला अजिबात मागे पुढे बघू नका. बरीच लोक आपली चूक लपवण्यासाठी दुसऱ्या व्यक्तीवर नको ते आळ घेत राहतात. मित्रांनो, परिस्थिती, वेळ आणि लोक हे पुस्तकातल्या धड्यांपेक्षा जास्त चांगला धडा शिकवतात. जेव्हा हक्काचं सोडाल तेव्हा रामायण सुरू होतं आणि जेव्हा हक्काचं मागाल तेव्हा महाभारत सुरू होतं. कुटुंबातील एक स्वार्थी व्यक्ती संपूर्ण घर पोखरू शकते. भावना दुखावणं हे खूप सोपं असतं. कधीतरी त्या समजून घेतल्या तर जग अधिक सुंदर वाटायला लागतं. घरच्यांना दुखावून बाहेरच्यांना आनंद मिळेल असं वागू नका. लक्षात ठेवा, देवाच्या दारी प्रत्येक गोष्टीचा हिशोब होत असतो. साधी माणसं नेहमी फसवली जातात, कारण ती चुकीच्या माणसावर विश्वास ठेवतात. आयुष्यात साधं सरळ असणं हे वाईट नसतं, पण जर तुम्ही फसवलं जात असाल तर वेळीच सावध व्हा. मित्रांनो, माफ हजार वेळा करायचं, पण विश्वास मात्र फक्त एकदाच ठेवायचा. जेव्हा माणसाजवळ पैसा येतो तेव्हा इज्जत देखील येते, पण लक्षात ठेवा, इज्जत पैशाला असते, तुम्हाला नाही. जोपर्यंत एकोपा आहे तोपर्यंत घर सुंदर खोपा असतो. ज्या दिवशी त्यात मतलबी पाखरं शिरतात त्या दिवसापासून तो टांगलेला झोका ठरत असतो. जर समाधान मानलं तर अर्ध्या भाकरीतही सुख असतं आणि अपेक्षा वाढवत ठेवल्या तर टोपलभर खाऊन सुद्धा झोप लागत नसते. जास्त जीव लावला की प्रेमळ होण्याऐवजी काही लोक जास्त गर्विष्ठ होत असतात. मित्रांनो, सुखाची झोप मिळायला हरामाचा नाही तर कष्टाचाच पैसा लागतो. सुंदरता म्हणजे छान दिसणं, मेकअप करणं किंवा आकर्षक कपडे घालणं हे नसतं, तर सुंदरता ही तुमच्या वागणुकीवर, स्वभावावर आणि विचारावर असते. तुम्ही कसं दिसता त्यापेक्षा तुम्ही दुसऱ्याच्या नजरेमध्ये कसं असता हे जास्त महत्त्वाचं असतं. म्हणूनच स्वर्गापेक्षा जास्त प्रेम हे आपण आपल्या जोडलेल्या माणसावरच करायचं असतं, कारण स्वर्ग आहे की नाही हे कोणाला माहीत नाही, परंतु जीवाला जीव देणारी माणसं आपल्या आयुष्यात असणं हे खूप गरजेचं असतं. म्हणूनच माणसं जोडत राहा, माणसं पेरत राहा.
मित्रांनो, पैसा, घर, काम यात व्यस्त राहा. वेळेला कोणी येत नसतं. सगळं काही पैसा बोलत असतो. गुंतवणूक पैशांची करा, कारण पैसाच वेळेवर कामाला येत असतो. बाकीचे सगळे मोहमाया असतात. असं म्हणतात की नातं सांभाळण्यासाठी कधी कधी खोटं बोलावं लागतं. त्यात चुकीचं असं काहीच नसतं, पण कधी कधी त्या एका खोट्यासाठी अनेक वेळा खोटं बोलावं लागतं. तर अशा वेळी परत परत खोटं बोलण्याऐवजी सुरुवातीलाच खरं बोलणं हे गरजेचं असतं. सुरुवातीचं खरं जरी टोचणारं असलं तरी नातं सांभाळताना परत परत खोटं बोलावं लागणं हे नंतर फार त्रासदायक ठरत असतं. मित्रांनो, भांडण हे प्रत्येक नात्यात होत असतात आणि ते व्हायलाच पाहिजे. फक्त एवढी काळजी घ्यायची की बोलणं बंद करायचं 1-2 तासांचं असू द्या, 1-2 दिवसांचं नको. स्वतःच्या दुःखाचं प्रदर्शन कधीच करू नका, कारण या जगात कोणीच कुणाचं नसतं. म्हणून संकटावर पाय ठेवून नेहमी उभं राहा, कारण एक एक दिवस संकटच तुम्हाला नवा मार्ग दाखवत असतं. एकमेकांशी फक्त ओढ असायला हवी. एकमेकांची फक्त ओढ असायला हवी. वेळ आणि वाट आपोआप मिळत जाते. आयुष्य कळायला आणि आयुष्य धुळीत मिळायला लागणारी गोष्ट म्हणजे प्रेम. चालू असणारा क्षण हा उद्या उगवणाऱ्या क्षणांच्या नादी चिंतेत होत असेल तर त्या उद्याच्या चिंतेला फेकून द्या. मित्रांनो, खूप चांगलं असणं ही चांगलं नसतं. लोक काळजी करतात की वापर करतात हेच कळत नाही. नवरा बायकोने नेहमी लक्षात ठेवावं, तिसऱ्या व्यक्तीमुळे संसार मोडत असतो, पण सर्वात जास्त त्रास तो लेकरांनाच होत असतो. स्वभावातील गोडीनं आणि जिभेवरील माधुर्यानेच माणसं जोडली जात असतात. आपल्या चुका सुधारण्यासाठी जो स्वतःशी लढाई करतो त्याला कोणीही हरवू शकत नाही. मित्रांनो, आयुष्य जगताना असं जगावं की आपल्यामुळे कुणाच्या डोळ्यात पाणी आलं नाही पाहिजे. प्रत्येक मुलाने आणि मुलीने लक्षात ठेवा, जरी आपला बाप गरीब असला तरी गावात जाताना त्याची मान आपल्यामुळे खाली जाता कामा नये, तर ती कायम वरच असली पाहिजे. मित्रांनो, हे कलियुग खूप भयंकर आहे. इथं खोट्याला लवकर मोठं केलं जातं आणि खऱ्यावर मात्र संशय घेतला जातो. तुम्ही स्वतःसाठी नक्कीच जगा, मोठं व्हा, पण दुसऱ्याच्या जखमेवर फुंकर घालायला शिका. त्याशिवाय सुख अनुभवता येत नाही. नेतृत्व, प्रसिद्धी, श्रीमंती, सौंदर्य हे आयुष्यातील तात्पुरते टप्पे आहेत. वर्तणुकीतून घडलेल्या व्यक्तिमत्वाची श्रीमंती ही दगडावर कोरलेल्या शिल्पाप्रमाणे अबाधित आणि अजरामर राहते. पैसा, पाणी आणि संपत्तीच्या गर्वात माणूस एकदा अडकला की तो सहजपणे माणुसकी विसरून जातो. कायम पुढच्याला विकत घेतलाय अशा भाषेतच बोलत राहतो, पण त्याच्या एक लक्षात येत नाही. दिवस बदलत असतात आणि वेळ सुद्धा बदलत असते. सगळं काही एकसारखं राहत नाही. मित्रांनो, कोणताही डॉक्टर तुम्हाला आरोग्यदायी बनवू शकत नाही. कोणताही फिटनेस ट्रेनर तुम्हाला तंदुरुस्त बनवू शकत नाही. कोणताही शिक्षक तुम्हाला इंटेलिजंट बनवू शकत नाही. कोणताही गुरु तुम्हाला यशस्वी बनवू शकत नाही आणि कोणताही श्रीमंत व्यक्ती तुम्हाला श्रीमंत बनवू शकत नाही. सगळेजण तुम्हाला फक्त सल्ला देऊ शकतात, पण मेहनत ही मात्र तुम्हाला स्वतःलाच घ्यावी लागत असते. फुले दिसायला कितीही सुंदर असू द्या, पण त्यांची ओळख त्यांच्या सुगंधानेच होत असते. त्याचप्रमाणे माणूस कितीही सुंदर किंवा श्रीमंत असू द्या, पण त्याची ओळख ही त्याचा स्वभाव आणि वागणुकीवरच होत असते. आळसासारखा शत्रू नाही आणि आत्मविश्वासासारखा मित्र नाही. दगडाचे काळीज असणाऱ्या व्यक्तीला कितीही जीव जोडायचा प्रयत्न केला तरी ते जोडलं जात नसतं. मित्रांनो, एकदा हव्या असलेल्या गरजा पूर्ण झाल्या की कोणी कोणाचं जिवलग राहत नसतं. आपल्या पाठीमागं वाईट तरी बोलतील किंवा आपल्याला सरळ सरळ धोका देऊन तरी मोकळं होतील. आपल्या वाचून कोणाचं अडतं असा विचारही मनात आणू नका. इथं पत्त्यातील बादशहा हरवला तर जोकराला बादशहा बनवलं जातं. मित्रांनो, नियमित दुःख सहन करणारा मोठा असतो, कारण त्यानं रोजच्या दुःखात जळ अगदी जवळून पाहिलेली असते. बाकीचे फक्त पैशाने मोठे असतात, मनाने नाही. अत्यंत महागडी, न परवडणारी, खऱ्या अर्थाने ज्याची हानी भरून येत नाही अशी गोष्ट किती उरली याचा हिशोब नसताना आपण जी वारेमाप ओढळतो ती म्हणजे आयुष्य. दुसऱ्याला नावं ठेवताना स्वतःची काय लायकी आहे हे माणसानं स्वतःकडे एकदा नक्कीच बघावं. लय धुतलेल्या तांदळासारखं करू नये. सगळं जाळायचं नसतं, काही गोष्टी पेटत्या ठेवायच्या असतात. मित्रांनो, माणसाने जशास तसं वागावे, कारण समोरचा जोपर्यंत स्वतः दुखावला जात नसतो तोपर्यंत त्याला दुसऱ्याचे दुःख चेष्टेचाच विषय वाटत राहतो. जय जय रघुवीर समर्थ.